नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालयात सुरू असलेल्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्तानं विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालय, कृषी विद्यालयाची राष्ट्रीय सेवा योजना आणि गणेशोत्सव आयोजन समिती यांच्या संयुक्त विद्यमानं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार हे उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून कृषी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रवीण वैद्य, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम तसेच शिक्षण प्रभारी डॉक्टर रणजित चव्हाण यांची उपस्थिती होती. रक्तदान शिबिरात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. जिल्हा रुग्णालय परभणी येथील डॉक्टर सुभाष सिसोदिया आणि त्यांच्या कुशल टीमनं या शिबिराचं यशस्वी आयोजन केलं. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर धीरज पात्रीकर आणि डॉक्टर मेघा जगताप यांचे, त्याचप्रमाणे विद्यापीठाच्या आरोग्य केंद्राचे डॉक्टर श्रीपाद गायकवाड यांचे विशेष योगदान लाभलं. विद्यार्थ्यांमध्ये रक्तदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी शिबिराच्या प्रारंभी मार्गदर्शनपर व्याख्यानाचंही आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये एकूण चाळीस विद्यार्थ्यांनी रक्तदान करून रक्तदान हेच महादान या संदेशाला जाग दिली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव, परस्पर सहकार्याची भावना आणि मानवतेची कळकळ वृद्धिंगत झाली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या रक्तदान शिबिराने महाविद्यालयात समाजहिताचा आणि सेवाभावाचा संदेश दिला. मागील अडोतीस वर्षापासून सुरू असलेली सामूहिक विवाहाची परंपरा यावर्षी म्हणजे एकोणचाळीसव्या वर्षी देखील मुस्लिम समाज बांधवांनी कायम ठेवली. आज परभणी शहरातील बारादरी मस्जिद प्रांगणामध्ये सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचेचाळीस जोडपी विवाहबद्ध झाली. परभणी शहरातील मध्यवस्तीत असलेल्या बारादरी मस्जिद प्रांगणामध्ये दरवर्षी ईद ए मिलादुन्नबी या सणाच्या निमित्तानं मुस्लिम समाजाचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. यावर्षी देखील हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता.
हे विवाह सोहळ्याचं एकोणचाळीसवं वर्ष आहे. त्यानिमित्तानं बारादरी मस्जिद प्रांगणामध्ये शुक्रवारी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेल्या या विवाह समारंभामध्ये पंचेचाळीस जोडपी विवाहबद्ध झाली. यावेळी मुस्लिम समाजातील धर्मगुरूंनी रीतिरिवाजाप्रमाणे हा सोहळा पार पडला. यावेळी काँग्रेसचे नेते तथा माजी उपमहापौर भगवान वाघमारे, महानगर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते इरफान उर रहमान खान, जिल्हाधिकारी संजय चव्हाण, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, मोहम्मद गौस जैन या मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी आयोजक अल्लाह शेख शेरूभाई, मोहम्मद ताहेर अली खान, मोहम्मद मिनाजुद्दीन फारुकी, अल्लाह मोहम्मद रफीक उर्फ गब्बू शेठ, हाजी अशरफ सेठ साया, साजिद अन्सारी, हाजी खलील अहमद देशमुख, अल्लाह सय्यद रफीक, डॉक्टर इम्रान हाशमी आदी मान्यवरांची या विवाह सोहळ्यास उपस्थिती होती. उद्या दिनांक सहा सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये गणपती विसर्जनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीमध्ये साजरा करण्यात येणार आहे. या अनुषंगानं या कालावधीमध्ये सार्वजनिक शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या अनुषंगानं पाच सप्टेंबर ते सात सप्टेंबर या कालावधीमध्ये तीनशे दहा इसमांना त्यांच्या राहत्या तालुक्यातून हद्दपार करण्यात आलं आहे. पोलीस स्टेशन ताडकळस या ठिकाणाहून सतरा, सोनपेठ अठ्ठावन्न, कोतवाली आठ, गंगाखेड एकोणसत्तर, चुडावा आठ, पाथरी चौदा, परभणी ग्रामीण तेरा, मानवत चाळीस, पिंपळदरी सत्तावीस, सेलू सत्तावीस आणि जिंतूर एकवीस याप्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. एकूण कारवाईत सहाशे बत्तीस व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. या सर्व कारवाया पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वामध्ये सदरील प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि पोलीस अंमलदार ज्योती पांडुरंग चौरे यांनी विशेष भूमिका बजावली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत असलेले खाते सक्रिय ठेवण्यासाठी सर्व सभासदांनी के वाय सी अपडेट करून घेणं बंधनकारक असल्याचे रिझर्व्ह बँकेमार्फत कळविण्यात आले आहे. त्यामुळे परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत खाते असलेल्या सर्व कास्तकार, शेतकरी, सभासद यांनी त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स स्वयं साक्षांकित करून बँकेत जमा करावी. सदर कागदपत्राची पूर्तता वेळेत न झाल्यास बँकिंग व्यवहार करण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तरी सर्व खातेदारांनी याची नोंद घेऊन त्वरित आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड आपले खाते असलेल्या शाखेत जमा करावं. याशिवाय सर्व खातेदारांनी आपल्या खात्यास वारसाची नोंद करून P M J J B Y आणि P M S B Y या विमा योजनांचाही लाभ घ्यावा असं आवाहन बँकेचे अध्यक्ष सुरेश अंबादासराव वरपुडकर, उपाध्यक्ष राजेश साहेबराव पाटील तसेच सर्व संचालक मंडळ आणि सदस्य यांच्याकडून करण्यात आलं आहे. मागील तीन वर्षापासून जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालय, मानवत रोड, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील विद्यार्थी पर्यावरणपूरक संवर्धनाचा संदेश देणारा पर्यावरणपूरक झाडांचा गणपती साकारण्यात आला आहे. यावर्षीही विद्यार्थ्यांनी शाळेतील कदंब वृक्षाला सुपाचे कान, नारळाच्या झाडाची फांदीची सोंड, टाकाऊ कागदी पुठ्ठ्यापासून हात बसवून डोक्याला फेटा बांधून झाडाचा गणपती तयार केला आहे. या झाडाच्या गणपतीभोवती विविध प्रकारच्या देशी वृक्षांची रास ठेवून गणपतीची सजावट करण्यात आली आहे. हा झाडांचा गणपती पूर्णतः पर्यावरणपूरक आहे. हा आगळा वेगळा गणपती पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.